आज दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नामांकन अर्ज भरण्याची अखेरची तारीख आणि आपण पाहतो आहे की नगर परिषद कार्यालय येथे गर्दी जमलेली आहे. नुकतेच उमेदवारी अर्ज दाखल करून आलेले उमेदवार आपल्यासोबत उपस्थित आहे. भाऊ, आपलं नाव काय?
प्रणील देवीदास कसंबे.
तर आपण कोण्या वार्डमधून उमेदवारी भरली?
वार्ड नंबर दोनमधून आहे.
तर आपण वार्डमधून दोन नंबरमधून उमेदवारी भरलेली आहे. तर काय विजन असणार आहे, काय उद्देश असणार आहे आपण वार्ड क्रमांक दोनच्या संदर्भात?
वार्ड नंबर दोनमध्ये रखडलेले सर्व जे कामं बाकी आहेत ते मला लवकरात लवकर पूर्ण करण्याचे प्रयत्न राहणार आहे आणि बरेच जनतेची काही अशी सेवा आहे जे मला माझ्यापर्यंत पोहोचली आहे ते मला पण पूर्ण करण्याची मी त्यांना आश्वासन दिले आहे, ते पूर्ण करणार मी नक्कीच.
तर आपण उमेदवारी हे कोण्या पक्षांतर्गत भरलेली आहे?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून मी उभं राहिलेलो आहे.
प्रणील देवीदास कसंबे यांनी वार्ड क्रमांक दोन, प्रभाग क्रमांक दोन यामधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांतर्गत उमेदवारी भरलेली आहे आणि आपण जनतेच्या विकासासाठी कार्य करू असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे.